कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या वतीनं दोन दिवसीय वैद्यकीय परिषद पार पडली. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि इस्रोचे उपसंचालक डॉक्टर एस व्ही शर्मा यांच्या उपस्थितीत शनिवारी सायंकाळी या परिषदेचं उद्घाटन झालं. गेल्या दोन दिवसात देशभरातील अनेक नामवंत डॉक्टरांची व्याख्यान आणि चर्चासत्र झाली. त्यातून वैद्यकीय क्षेत्रातील नवतंत्रज्ञान, संशोधन, उपचाराच्या पद्धती याबाबत सखोल चर्चा झाली. त्यामुळे ही परिषद म्हणजे डॉक्टरांसाठी ऊर्जेचा आणि ज्ञानाचा स्रोत ठरली. कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी के एम ए कॉन वैद्यकीय परिषद घेण्यात येते. यावर्षीच्या दोन दिवसीय परिषदेचं उद्घाटन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि इस्रोचे उपसंचालक डॉक्टर एस व्ही शर्मा यांच्या उपस्थितीत झालं. परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर शिवशंकर मरजक्के, डॉक्टर अर्जुन आडनाईक, डॉक्टर संदीप पाटील यांनी परिषदेच्या आयोजनाची भूमिका विशद केली. तर के एम एचे अध्यक्ष डॉक्टर आर एम कुलकर्णी यांनी के एम एच्या विविध कार्यांचा आढावा घेतला. डॉक्टरांनी आपल्या वैद्यकीय ज्ञानाचा उपयोग समाजाचं आरोग्य सक्षम होण्यासाठी करावा, सर्वसामान्य रुग्णांवर मोफत उपचार व्हावेत यासाठी शासनानं आणलेल्या योजनांची योग्य प्रकारे अंमलबजावणी करावी असं आवाहन प्राध्यापक शिंदे यांनी केलं. तर ऑपरेशन सिंदूरमध्ये इस्रोची भूमिका महत्त्वाची होती असं सांगून इस्रोचे उपसंचालक डॉक्टर एस व्ही शर्मा यांनी दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत भारत सर्व क्षेत्रात अव्वल असेल असा विश्वास व्यक्त केला. सक्षम समाज उभारणीत वैद्यकीय क्षेत्राची भूमिका महत्त्वाची असल्याचं राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. तर ज्येष्ठ हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर I V Vijayalakshmi यांनी हृदयरोगातील नवीन उपचार पद्धती याबाबत मार्गदर्शन केलं. दरम्यान आंतरराष्ट्रीय कीर्तीचे हिमॅटॉलॉजिस्ट डॉक्टर एम बी अगरवाल यांचं या परिषदेत व्याख्यान झालं. त्यातून रक्तविकार, कॅन्सर अशा आजारांचं निदान आणि आधुनिक औषधोपचार याबद्दल डॉक्टर अगरवाल यांनी मार्गदर्शन केलं. तर यकृताचे आजार, निदान, उपचार, व्यवस्थापन आणि प्रत्यारोपण या विषयावर doctor Ketul Shah, doctor Amritraj, doctor Aditya Kulkarni यांनी माहिती दिली. प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर किरण दोशी यांनी सांधे आणि गुडघा प्रत्यारोपणमधील नवीन संशोधन आणि उपचार पद्धती याबद्दल मार्गदर्शन केलं. अतिदक्षता विभागातील आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर डॉक्टर साईप्रसाद आणि डॉक्टर गौरी साईप्रसाद यांनी उहापोह केला. आज दिवसभरात वैद्यकीय क्षेत्रातील बदल, उपचार पद्धती, शस्त्रक्रिया या विषयांवरील ज्ञानाचं आदानप्रदान झालं.